लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
आडगाव पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकल व बॅटऱ्या चोरी करणाऱ्या दोन जणांना पोलिसांनी अटक करून एकूण त्रेपन्न हजाराचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आडगाव पोलीस ठाण्यात दिनांक चार फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी मनोहर सुरेश आहेर, राहणार प्रांजल सोसायटी, सप्तशृंगी माता मंदिरासमोर, वृंदावन नगर यांची तीस हजार रुपये किमतीची Hero Honda Passion Plus motorcycle सोसायटीच्या पार्किंगमधून चोरी करण्यात आली होती. गुन्हा दाखल करताना परिमंडळ एकचे उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांनी आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांना गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे, गोपनीय माहितीच्या आधारे तपोवन परिसरात सापळा रचून दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता मोटरसायकल चोरी केल्याचे त्यांनी कबूल केले. त्यांच्याकडून चोरी केलेल्या दोन बॅटऱ्यासुद्धा हस्तगत करण्यात आल्या आहेत. गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकलही जप्त करण्यात आली आहे. एकूण त्रेपन्न हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दिनांक सात जानेवारीपर्यंत दोघांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. त्यांच्याकडून अजूनही काही गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न आडगाव पोलीस करीत आहेत. या संदर्भात आडगाव पोलीस ठाण्यात पत्रकार परिषदेत अधिक माहिती देण्यात आली.
आडगाव पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक एकोणतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात आमच्या डी बी टीमची ने या गुन्ह्यातील दोन आरोपींना अटक केलेली आहे. एक आरोपी शाहरुख अ, सय्यद आणि दुसरा प्रवीण पवार यांच्याकडे, दोघंही राहणारे निलगिरी बाग आणि विडी कामगार नगर, अ, यांच्याकडून ह्या गुन्ह्यात त्यांनी जी गाडी चोरली होती ती गाडी आम्ही रिकवर केलेली आहे. तसंच यांच्यासोबत त्यांनी ह्या व्यतिरिक्त दोन बॅटरी चोरलेले होते, त्या दोन बॅटरी पण रिकवर करायला केलेल्या आहेत. आणि अ, ह्या गुन्ह्यासाठी ह्या गुन्हा करण्यासाठी त्यांनी जी गाडी वापरली होती ती गाडी पण आपण ह्या गुन्ह्यात जप्त केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास अजून सुरू आहे. अजून ह्या आरोपींनी इतर काही ठिकाणी अजून काही गुन्हे केले आहे का त्याचा शोध सुरू आहे. जर ते अ, केलेले असतील तर ते पण आम्ही रिकवर करण्याचा प्रयत्न करू.
सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जाधव, पोलीस उपनिरीक्षक भूषण देवरे, पोलीस हवालदार देवराम सुरजे, सुरेश नरवडे, शिवाजी आव्हाड, निलेश काटकर, दिनेश गुंबाडे, निखिल वाघचौरे, अमोल देशमुख, सचिन बहेकर यांच्या पथकाने केली. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.